अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या माननीय आमचे मुख्य नेते शिवसेनेचे एकनाथजी साहेब यांच्या आशीर्वादाने आज ह्या प्रभात क्रमांक दहा मध्ये मी ह्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं निवडणूक लढत आहे आज ह्या भागामध्ये मी गेल्या वीस वर्षापासून ह्या भागामध्ये काम करतो मी मा मा माझ्या पाष माझा इतिहास आहे आज मी प्रत्येक घरा जातो जात होतो तेव्हा त्यावेळेस ते मला नागरिक म्हणतात आम्हाला अनिल देसाई आम्हाला नगरसेवक पाहिजे त्याच कारण हे माझ्या वार्डामध्ये दोन हजार पाच ला जेव्हा मी कामाची सुरुवात केली त्यावेळेस एक दिवस पाणी तरी सुद्धा मी मीपलिंग केली प्रत्येक चौका चौकामध्ये दहा दहा चोवीस घंटे पाणी विरुद्ध माझ्या वार्डामध्ये ज्या ठिकाणी लहान मुलाला खेळायला गार्डन आहे गार्डन पाहिजे होत ते गार्डन तयार केलं ज्या ठिकाणी छोट्या छोट्या नागरिकांच्या लग्न छोटे छोटे असे काही कार्यक्रम मी सहा बनवले सहा बहुतेदार बनवले माझ्या वार्डामध्ये माझ्या ह्या वार्डामध्ये माझं मतदान नाही माझा घर नाही माझा समाज नाही पण माझा देव माझ्या आराध्य दैव माझे मतदार माझे नागरिक हे माझ यांच्यामुळे मी नगरशोक बनलेलो आहे मी झोपतो माझ्या सगळ्या नागरिकाचं स्मरण करून झोपतो आणि हो, उठतो मी तुम्ही माझ्या वार्डाचा विचार करून धोकेतून उठतो तर मी काय करायला पाहिजे वार्डामध्ये अनेक विकास काम केलं मी आज तुम्हाला सांगतो मी जे काम केलं त्या कामाच्या आधारे मी मध्ये प्रचार करू लागलो प्रचार करत असताना नागरिक मला तोंडामध्ये माझ्या साखर टाकतात जरसाहेब साहेब शिंदे साहेबाचे जे काम आहे असं माझ्या जीवनामध्ये मला जसं कळत तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जे कोणी मुख्यमंत्री झाला असाल तर ते एकनाथजी शिंदे साहेब आणि मी मला बत्तीस वर्ष झाले शिवसेनेमध्ये ज्यावेळेस मला शिंदे साहेबाचं काम इतकं आवडलं तर मी ह्या भागामधले आम्ही दहा सेवक शिंदे शिवसेने आपले बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये मी प्रवेश केला मला साहेबाचं खूप एवढं काम आवडलं मी आजपर्यंत असे मुख्यमंत्री पाहिलं नाही म्हणून मी आज या भागामध्ये ज्या गतीने मी काम केलं आजपर्यंत त्याच्यापेक्षा दुप्पट गतीने काम करणारे मी जनतेला सगळं समजून सांगतो हे माझं हे हे माझे काम एकाच काम केले हे माझे बॉम्बलेले बोलायचं एक करायचं एक मला बिलकुल जमत नाही होत असलं काम तर मी इमिजिएट इमिजिएट काम करतो मी आणि माझी एवढीच विनंती नागरिकांना तर माझ्या कामाची मला पावती मिळाली पाहिजे माझ्या दहा नंबर मध्ये चार जण उभे होतो आम्ही त्याच्यामध्ये आज आम्ही तिघे जण त्या ठिकाणी पॅनलमध्ये आहे त्या ठिकाणी त्या पॅनल मध्ये जनतेना आम्हाला दहुष्यमानावरती आम्हाला आशीर्वाद द्यावं एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र मला बरं का एक मिनिट दोन मिनिट ठेवता पडभात क्रमांक दहा मध्ये प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेना धनुष्यबाण ह्या निशाणीवरती आम्ही मी अनिल जुगललाल जयस्वाल तेजस भूषण वेवारे आणि माझी पत्नी प्रतिभा जयस्वाल यांना धनुष्यबाण चांगल्या मोठ्या चांगल्या मोठ्या झटक्या वाटाना मला निवडून द्यावं हो। मी जनतेचे पण हीच मागणी करतो आणि मला आशीर्वाद द्यावं पुढे काम करायची संधी द्यावं एवढंच ह्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो बरोबर